jakraya sugar कारखान्याचे कार्यकारी संचालक सचिन जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त रविवार दिनांक 22 डिसेंबर रोजी बेगमपूर येथे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे व मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजाभाऊ खरे यांच्या शुभ हस्ते मोफत आरोग्य शिबिर व नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आलं होतं. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा आरोग्य शिबिर सोहळा संपन्न झाला. यावेळेस जवळपास 1200 पेक्षा जास्त गरजू नागरिकांनी आरोग्य शिबिरात सहभाग नोंदविला. यावेळेस AC news अर्थात आपली चळवळच्या माध्यमातून नागरिकांच्या प्रतिक्रिया घेण्यात आल्या.
काय झालं बाबा?
का डोळे कचकच करते ते.
बर.
त्यासाठी आलतो इथे.
बर.
हा.
मग?
चष्मा दिला ना भाई.
बर, दोनचीच म्हणली ती एक एक.
घरच्या
म्हणजे दोघं पण आलता का?
दोघं पण आलतो आम्ही, दोघं बी आलतो.
भारी, दोन दोन चष्मा दोघं फुकट.
फुकट म्हणले आता शासनाचं आहे म्हणल्यावर काय.
बर, ते सचिन जाधव यांनी आयोजित केले वाढदिवसानिमित्त.
हा, वाढदिवसानिमित्त.
चांगला उपक्रम आहे हा?
चांगला चांगला.
बर.
होय.
गर्दी पण भरपूर आहे.
लय गर्दी.
हा.
अहो, सकाळी आम्ही किती वाजता गेलेलो, आता नंबर आला आमचा.
बर.
मग काय, पाय दुखा लागले उभा राहून राहून.
हा.
मग काय.
एक 1000-1200 लोक असतील.
आगाव आगाव आहे की.
बर.
होय, 1200.
चांगला उपक्रम घेतला म्हणजे आपल्या या भागामध्ये पहिला मोठा उपक्रम कोणी घेतला नाही.
नाही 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 नाही, हे पहिलाच आहे मोठा.
का नाही?
नाही तर किरकोळ बारक असायची, लय झालं 100 माणसं.
हा.
एवढाच.
1000-1200 पेक्षा जास्त माणसं.
जास्त आहे ती, जास्त आहे ती.
हा.
हो.
आणि सगळं फुकट आहे का?
फुकट आहे, फुकट आहे समजा.
बर.
हे चष्मा फुकट आहे, ड्राप फुकट आहे, समजा फुकट आहे.
बर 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 भारी आहे म्हणजे.
चांगला चांगला.
जाधव साहेबांनी चांगला उपक्रम घेतला.
चांगला उपकार केले ते आहे.
कुठं आलाय मावशी?
तिथनंच आहे.
बर, काय झालं?
गुडघं दुखायला लागलाय, काय करावं?
बर. मग गोळ्या औषध घेतली काय?
घेतली की, दिली की.
बर.
चांगलं वाटतंय, बरं वाटतंय गोरगरिबासाठी.
बर, असा याचा फायदा झाला पाहिजे.
हा, मग ती बरं गोरगरिबाचं ऐकतच नसते, या कामच करणार नसते, त्याला ही थोडी मदत बरी आहे, चांगली आहे.
बर बर बर. त्यामुळे आता थोडा खर्च वाचला यामुळे.
वाचलाय थोडा, चांगला.
बर बर बर. ठीक आहे.
इथलंच आहे बेगमपूरचा.
बर, काय झालं?
धाप आहे.
बर.
आणि खोकला आहे.
बर, मग काय म्हणले, डॉक्टरला भेटले का?
भेटलं, ते छातीची पट्टी काढली.
बर.
ते म्हणले गोळ्या घ्या म्हणले आणि गोळ्याचं ऑपरेशन करायचं आहे.
बर.
तपासासाठी आलो होतो, लई गर्दी.
हा.
गर्दीत काय जमना, धक्क्यानं नाही.
हा.
नाही गेलो आज.
हा, बोला बोला.
नाही गेलो नाही.
हा, मग जरा उशिरा जाणार आहे जरा अजून.
बघू.
जरा गर्दी कमी झाली की जायचं मग पुन्हा.
जायचं नाही.
चांगला उपचार होतील. हं?
मी आज म्हणजे मला एक थोडंसं ब्लॉकेजचं ECG check केली.
बर.
आता माझ्या मनात सुद्धा नव्हती, परंतु मी सहजासहजी चेक केली तर मला सुद्धा तिथं म्हणजे छोटासा प्रॉब्लेम दाखवला.
बर. हा. हम्म.
आणि असे भरपूर माझ्यासारखे भरपूर लोक इथं जे याचा फायदा घेतला या शिबिराचा, आणि त्याच्यामुळे आमच्यासारख्या गरजूवंती लोकांना त्याचा भरपूर फायदा झाला आणि उपयोग झाला, होईल नाही, उपयोग झाला, बऱ्यापैकी उपयोग झाला.
हम्म. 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 त्याचा उपयोग हम्म. झाला. हा.
जो डोळ्याचे असतील,
नक्कीच सचिन जाधव यांच्या माध्यमातून चांगलं काम झालंय.
अतिशय चांगलं काम झालेलं आहे. आणि असंच आम्ही गोरगरिबाच्या माध्यमातून आम्ही असंच सचिन दादांना सांगू की यापुढेही आणखी आता इथं बेगमपूरला घेतलं त्यांनी अतिशय चांगलं झालं, तर याच्या पुढे त्यांनी कामती या भागामध्ये सुद्धा घ्यावं अशी आम्ही या माध्यमातून त्यांना विनंती करतो.
हा. हम्म. हम्म. हा. बाबा, काय होते तुम्हाला?
सर्दी आपलं हे गचकरण घेतले ते.
गोळ्या भरपूर घेतले ते. काय पैसे बिसे घेतले काय?
नाही नाही, काय सुद्धा नाही, फ्री दिलं, फ्री मध्ये.
मग फ्री मध्ये सगळं. बर, का बर?
शिबिरच होतं ना.
शिबिर होत.
सचिन वाढदिवस
सचिन दादा वाढदिवसानिमित्त घेतले होय. मग उपयोग झाला पण चांगला.
हे चांगला झाला, खूप खूप आनंद आहे. कसा आहे माहिती आहे का, जे काय कार्यक्रम जे झाला या कुठल्याही गोष्टीचा त्यांना जोड नाही मोहोळ तालुक्याला.
हा. हा. बर.
प्रत्येक गोष्टीला त्यांचा आम्हाला हे आहे. प्रत्येकाला वाढदिवसाला काय ना काय असते, बाब्याला आहे, सगळं काय काय बी देते.
हा. हा, माणूस भारी आहे म्हणा की.
चांगलं एक नंबर, आम्ही एक नंबरच त्यांना हे केलेलं आहे, जाहीरच केलेलं आहे आम्ही.
हा.
हा, त्यात बदल कसलाही कधी होणार नाही, त्यात काय वादच नाही.
बर. मग आता ही गोळ्या कशाला घेतल्या तेवढ्या?
ही गचकरण हे त्यांनी आपलं जे झालेलं आहे, जे दवाखान्यात जे जात होते ना, झाला झाला झाला.
हा, म्हणजे या शिबिराचा फायदा झाला एकंदरीत, चांगला फायदा झाला.
आज अतिशय चांगल्या प्रकारे इथं सर्व रोग निदान शिबिर झालं. jakraya_sugarचे MD Sachin Jadhav यांच्या वाढदिवसानिमित्त आज अतिशय चांगलं ह्या ठिकाणी शिबिर सोलापुरातले नामांकित सगळे डॉक्टर आणि जे पेशंटला लागणारं जे मेडिसिन होतं तेही इथं चांगल्या प्रकारे अवेलेबल केलं आणि जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 1000-1200 पेशंट झाले असतील.
हम्म. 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 हम्म.
ग्रामीण भागात एवढा चांगला प्रतिसाद मिळतोय आणि असे कार्यक्रम वारंवार घेण्यात यावेत.
हम्म.
ह्या शिबिराला वेगळे पण पाहिजे तेवढे मेडिसिन हे एक रुपया सुद्धा विनामूल्य न घेता ही सोय करण्यात आलेली, ही वेगळेपण आहे.
बर. हा.
माननीय सचिन जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या आरोग्य शिबिरात आम्हाला बोलवण्यात आलं व ही आम्ही आमची सन्मानाची गोष्ट मानतो. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांना आरोग्यरूपी त्यांच्यासाठी आणि त्यांच्या जे आहेत किंवा त्यांचे जे समर्थक आहेत त्यांच्या आरोग्याची सेवा घेत आम्ही त्यांना ह्या शुभेच्छा देतो, याचा आम्हाला आनंद होतोय. या शिबिरामध्ये सोलापूर, मंगळवेढा, सांगोला इथून बरेच प्रसिद्ध डॉक्टर आज आपल्यासाठी सेवा देण्यासाठी उपलब्ध असून त्यांच्याकडून आपली रुग्णसेवा करून घ्यावी असे मी सर्व रुग्णांना किंवा उपस्थित नागरिकांना आवाहन करू इच्छितो.
नमस्कार, मी डॉक्टर सुधाकर मोहोळे, प्रॉपर बेगमपूरच आहे मी. ते हे सगळं ऑर्गनाईज मी आणि सारंग बोबडे डॉक्टरांनी आणि आमच्या स्थानिक डॉक्टरांनी सगळ्यांनी मिळून केलं. आणि सगळ्या डॉक्टरांनी, डॉक्टर सिद्धार्थ गांधी असू, डॉक्टर शैलेश पाटील असू दे, डॉक्टर कोनाळे सर वगैरे असू, सगळ्यांनी, महेंद्रकर सर वगैरे सगळ्यांनी एका फोनमध्ये सगळ्यांनी होकार दिला. मला परत डबल वेळा फोन करावा लागणार नाही त्यांच्यासाठी ते. तर सगळ्यांनी होकार दिला आणि सचिन जाधव सरांनी पण चांगलं सहकार्य लाभलं. त्यांनी जवळजवळ नाही म्हणलं तर 4 ते 4.5 लाखापर्यंत औषधं आम्ही उपलब्ध करून दिली रुग्णांसाठी. त्यामध्ये बीएमडीचं मशीनवर हाडाचा ठिसूळपणा मोजण्यासाठी ECGचं मशीन आणलं, हिमोग्लोबिन चेक, शुगर चेक करण्यासाठी पण चष्म्याचं जवळ 300 ते 400 चष्मे वाटप केलेले आहे. त्यात सगळ्या सगळ्याच डॉक्टरांचं खूप मोठं योगदान आहे आणि मी सगळ्यांचेच आभार, डॉक्टर प्रतिनिधी म्हणून मी सगळ्यांचे आभार मानतो. सचिन जाधव सरांचे, नर्सिंग नर्सिंग स्टाफ सरांचे, सगळ्यांचेच मी आभार मानतो. आणि हा एक अतिशय उपक्रम आणि चांगला कार्यक्रम आहे आणि असंच कार्यक्रम घडून आम्ही आमचे सगळं टीम, डॉक्टर टीम, आम्ही सगळं कार्यरत राहू. जर गोरगरिबांना, जर सामान्य जनतेने जर चांगली सेवा मिळत असेल तर त्या कार्यक्रमासाठी आम्ही सगळेजण तात्पर्याने आम्ही त्यांना सेवा करण्यास मदत मदत राहू व विनामूल्य सेवा देऊ. आणि काय जे कुणाला गरीब अडचण असेल बाबा ऑपरेशनसाठी म्हणा वगैरे काय, तर आम्ही सोलापूरच्या काय तज्ज्ञ डॉक्टरांशी संपर्क साधून त्यांना ते कन्सेशन मध्ये किंवा कुठल्या स्कीम मध्ये बसतं का बघून आम्ही ते करण्याचा पण प्रयत्न करू. नाही, सचिन जाधव सरांनी हा जो उपक्रम केलेला आहे, आता मी जवळजवळ इथं 23 वर्ष, 25 वर्ष इथं बेगमपूर प्रॅक्टिस करतो, पण हा पहिल्यांदाच असा उपक्रम, दुसऱ्यांदा असा उपक्रम होतोय. एकदा बेगमपूर ग्रामपंचायतने घेतला आणि त्यानंतर दुसरा असा उपक्रम झालेला आहे आणि हा खूप मोठ्या प्रतिसाद इथं मिळालेला आहे आम्हाला तिथे. त्यामुळे मी सचिन सरांचं खूपच आभार मानतोय त्यांचा.
आयोजित केलेल्या सर्व रोगनिदान शिबिरामध्ये गरजू लोकांनी, अतिआवश्यक लोकांनी, सगळ्यांनी लाभ घेतलेला आहे. सर्व रोगनिदान शिबिराचं आयोजन चांगल्या प्रकारे जाधव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली बोबडे सर आणि त्यांची टीम, आपले या या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली चांगल्या प्रकारे, मला वाटतं आता नंबर तुम्हाला थोड्या वेळात कळेल, पण हजारो एक पेशंटच्या आसपास एक आकडा जाईल असं दिसतंय सगळ्या शिबिराचा. मंगळवेढ्याचे डॉक्टर आहेत, सोलापूरमधले मी डॉक्टर गांधी आहे, बाकीची टीम आहे, आमची सगळी टीम आहे, डॉक्टर मनीष आहेत मंगळवेढ्याचे. तर सर्वांचा ह्या म्हणजे सकाळी 9-10 पासून सगळे आलेले आहेत आणि लोकांनी त्याच्या गरजेनुसार चांगला लाभ घेतलेला आहे.